नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी 5 योजना राबवण्यात येत आहेत त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार याच्या संदर्भात भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती. Pik Vima कधी जमा होणार, अतिवृष्टी नुकसान भरपाई कधी जमा होणार, याचबरोबर आपण जर पाहिलं तर PM किसान योजनेचे पैसे कधी जमा होणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा कधी होणार, याचबरोबर PM किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, याचबरोबर नमो शेतकरी योजनेमध्ये काही निधीच्या माध्यमातून वाढ करण्यात आलेली आहे का, या सर्व संपूर्ण योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सगळे पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण खरीप हंगाम 2024चा Pik Vima 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक कधी जमा होणार याची माहिती घेऊयात. तर मित्रांनो, राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. त्यामुळे या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा Pik Vima आणि उर्वरित राज्यातल्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या Pik Vimaचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. परंतु ज्या काही राज्यामध्ये 9 विमा कंपन्या कार्यरत आहेत या 9 विमा कंपन्यांना खरीप हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान भेटलेलं नाही आणि जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान भेटत नाही तोपर्यंत या Pik Vimaचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार नाही, अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा वित्त विभागाच्या माध्यमातून संपूर्ण जे काही शेतकऱ्यांचे थकीत अनुदान आहेत ते सुद्धा वितरित करायला 1 जानेवारी 2024 पासून मंजुरी 1 जानेवारी 2025 पासून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे काही Pik Vima योजनेचं जे काही खरीप हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान आहे ते सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देऊन या 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम 2024 वितरित करण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती सध्या त्या GRच्या माध्यमातून देण्यात आली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दुसरं अनुदान योजना म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 4 महिन्यातल्या कालखंडामध्ये विविध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत 5,500 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर 3,000 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई सर्वात जास्त मंजूर झालेली आहे. याचबरोबर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल, म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई आपण जर पाहिलं तर जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, यवतमाळ असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, याचबरोबर अमरावती, गडचिरोली, अकोला, बुलढाणा असेल, राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये काही ना काही अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. मग या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा वित्त विभागाच्या माध्यमातून 1 जानेवारीला मंजूर देण्यात आले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या 3 GRच्या माध्यमातून म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे GR काढलेले आहेत. ज्याच्यामध्ये 10 डिसेंबरचा GRमध्ये आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झालेली आहे. 23 सप्टेंबर, आणि 4 ऑक्टोबरचा GR या तिन्ही GRच्या माध्यमातून एकूण 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि ही अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे काही प्रस्ताव आहेत ते आता लवकरच मंजूर अगोदरच झालेले आहेत, परंतु वाटपाची प्रक्रिया सुद्धा लवकरच सुरू केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे, ते म्हणजे नमो शेतकरी योजनेसंदर्भात. आणि मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ झाली आहे का, तर अद्यापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या निधीबाबत वाढीबाबत कोणती तरतूद झालेली नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून तरतूद जर झाली तर लवकरच कळवण्यात येईल, परंतु निधीमध्ये तरतूद होण्याची शक्यता आहे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. आणि राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पुढच्या येणाऱ्या मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे, त्यामुळे मार्चमध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होऊ शकते. आणि आता येणारा पुढचा नमो शेतकरीचा जे काही हप्ता आहे तो 2,000 रुपयाचा येणार आहे आणि तो फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याबरोबरच PM किसानच्या 19व्या हप्त्याचं सुद्धा वितरण होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आता नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसानचा 19वा हे दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहेत आणि फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि हे दोन हप्ते एकत्र राज्यातल्या 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत, कारण की राज्यातले 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. आणि काही जर शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी आणि PM किसानसाठी प्रॉब्लेम जर असतील तर त्यांनाही आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून 411 लोकांचं मनुष्यबळ हे आता राज्यभर पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून PM किसान आणि नमो शेतकरीचे प्रॉब्लेम जे आहेत शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांना पैसे येत नाहीत, पात्र असून देखील पैसे येत नाहीत, अशा शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन या 411 टीमच्या 411 लोकांच्या माध्यमातून हे प्रॉब्लेमचं सोल्युशन केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर इतर ज्या काही शासकीय शेतकऱ्यांच्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये DBT योजना असेल, इतर अनुदान असेल, शेतकऱ्यांचं वीज सवलत योजना असेल, वीज जे काही विजेचं जे काही पैसे आहेत, कारण की वीज मोफत सरकारने केलेली आहे, हे सुद्धा अनुदान आता लवकरच हे जे काही देण्यात येणार आहे. याचबरोबर जे काही दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अनुदान दिलेलं 5 ते 7 रुपयाचं, ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या काही इतर अनुदानं असतील शासकीय शेतकऱ्यांचे, ते सुद्धा लवकरच वितरित होतील, कारण की 1 जानेवारीपासून सर्व थकीत अनुदानं वितरित करायला शासनाच्या माध्यमातून म्हणजे वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो या 5 योजनेचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या माध्यमातून याला मंजुरी सुद्धा 1 जानेवारी 2025 रोजी देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.